तर नमस्कार मित्रांनो, कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती मी निलेश आगरे पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं विसर्जन कालच्या दिवशी झालं आणि आज मुंबईवरून आलेला चाकर बघू शकता तुम्ही. कारण काल आणि आजच्या दिवशी आहे ना मित्रांनो, पूर्ण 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 चालू आहेत आता. तर आमची गाडी येते आहे. आता ही आपली प्रायव्हेट गाडी आहे. प्रायव्हेट गाडी गेल्याच्या नंतर आपल्यासाठी किरण भैया सामंत यांच्या मार्फत आपल्याला मोफत गाडीची सुविधा करून दिली. ती आता आमची गाडी पाच साडेपाचपर्यंत रावारी ते नालासोपारा अशी आमची लालपरी असेल, ती अजून आले नाही, तेही तुम्हाला या व्हिडिओ दिसेल. तर व्हिडिओ नक्की मित्रांनो शेवटपर्यंत बघा. तर आता अजून काय गाडी आले नाही, पण चाकरमणी बघू शकता. चाकरमणी आणि आपल्या गावातील माणसं मुंबईला सोडण्यासाठी आलेले आहेत. आता गाडी येईपर्यंत आपण थोडा टाइमपास करूया, बघू. आणि मित्रांनो मेन म्हणजे आता पाऊस पण नाही आहे, पाऊस पण गेला आहे आता. बघू शकता पाठच्या बाजूला पाऊस नाही, त्याच्यामुळे मुंबईकरांना सोडण्यासाठी जी आलेली माणसं आहेत त्यांना बिना छत्रीचं आणि आरामदायी असं आपले हात हलवत आले आहेत सर्व सामान घेऊन. तर बघूया आता गाडी येईपर्यंत वाट बघूया. गाडी आली आहे इसवली पातरवाडीत. पाठच्या साईडला बघा नारळाची झाडं, उंच उंच असे डोंगर, बघण्यासारखा व्ह्यू आहे इथून. हा आपलाच कोकण असा, केव्हाही या आपल्या कोकणात बघण्यासाठी. तर बघा मित्रांनो, आता मुंबईचा चाकरमणी मुंबईत परत निघालेला आहे. कशा बॅगा बेगा भरल्यात बघा, पाऊस येईल म्हणून प्लॅस्टिक पिशव्या लावल्या आहेत, कारण किती पाऊस पडला तरी काय भिजणार नाही याची काळजी घेतली. तर आता आमची प्रायव्हेट गाडी आहे गांगो ट्रॅव्हल्स. गांगो ट्रॅव्हल्सचे मालक शशिकांत तरळ यांची गाडी आता येईल. तर आता बघूया बावीस सीटर आहे का सतरा सीटर आहे काय माहिती नाही, कारण आजच्या दिवसात पूर्ण गणेशोत्सवासाठी आलेला मुंबईतला चाकरमणी आज पूर्ण गाव खाली करून जाईल. तर अजून काय गाडी आले नाही, कारण साटवली मार्गे पनोरे, साटवली इसवली पातरवाडी करून जावड्या मार्गे रावारीत येणार आहे गाडी. तर आमचे मुंबईचे चाकरमणी निघालेत, बघू शकता कशा पद्धतीने. का पाठचा निसर्ग बघा किती सुंदर दिसतोय. तर आजच्या दिवसात आमचा पूर्ण रावारी गाव, आमची भोसलेवाडी पूर्ण खाली झाले. आता आपले नेमकेच माणसं आपल्या घरामध्ये दिसतील तुम्हाला. तर रिक्षा आले कोणीची, नवलाई बापेऱ्यातली.
अजित कुलिये, अजित कुलिये यांची ऑटो आलेली आहे. अं, केव्हाही कधीही संपर्क करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे का दिलेला गाडीवरती?
नंबर सांग कॅप्शन.
नाही, गाडी नंबर कुठे आहे रे?
काय आहे सर्दी खोकला?
तर
नाही ना?
तर तुम्ही बघू शकता इथे अजित कुलिये, लांजा, बापेरे, गोलवशी, साटवली, केव्हाही फोन करू शकता तुम्ही.
पेशी कमी झाली.
आम्ही पण.
तर बघा बॅगा कशा हलवत हलवत घेऊन येत आहेत. तर आपली आता गांगो ट्रॅव्हल्स आलेली आहे, बघू शकता. तर ही आहे मित्रांनो आपली गांगो ट्रॅव्हल्स. आता टर्न मारून येते. आता बघूया कशा पद्धतीने आपल्या सीट बसतात त्या. बावीस सीटर आहे टेम्पो ट्रॅव्हल्स. आतमध्ये मार, आतमध्ये.
काय बोलतायत तू ही नंकार सच्च्या भाषा.
ए, तिथं पहिला बस.
चला बसून घ्या.
धन्यंकार. ए.
हे आहेत आपले अक्षय डांबरे, यांची पण गाडी ए आता निघाला काय? हा लांजा जाऊ ने जाऊ ने. हा हा कोकण कन्या.
जाऊन जाऊन दे.
चला बॅगा भरून घ्या पाऊस यायच्या अगोदर. शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, युट्यूबला बघा. हा हा बॅक टू मुंबई. आता लाडू संपले गावातले, मोदक लाडू संपले. आता चला उद्यापासून परत आपलं काम आपलं घर. एक दिवस नाचणार, फुगड्या नाचणार, मग उद्या परत निघणार. लाईट मार ना, हा लाईट शोधतो याला. <laughs> एक चालू नाही आहे. हे आपले आले पल्लव वागरे, पल्लव वागरेची रिक्षा आले. आज भाडीच भाडी आहेत. भोसल्या बाबा प्रसन्न, जय शंभू. बघू शकता तुम्ही, केव्हाही फोन करा, आपल्या संपर्कात असणार. त्रिशा जाऊ दे जाऊ दे. तर चला मित्रांनो, आमची पण आता बस यायचा वेळ झाला, आम्ही पण जाऊया, तयारी करूया, बॅगा घेऊया आणि येऊया. ए जावा रे सावकाश, जावा जतन बघतो हतन. अरे तू दिसलंच नाही तर कुठं. हा चल आता, हा हा चल. ते पोरग गेला पुढे.
हा, जा जा.
हा हा तर चला मित्रांनो, आपली गाडी पण आली. आता घाई झाली सर्वांचीच, कारण रोडला मोठी गाडी आली ना मित्रांनो का मग दुसरी गाडी पास होत नाही. चला <laughs> त्याच्यामुळे घाई करण्याची गरज आहे आता, कारण समोरून रिक्षा वगैरे आली ना मित्रांनो तर गाडी पास होत नाही पुढे. चल घेतो, पकडायला नाही भेटत. खालपासूनच करायची होती व्हिडिओ, पण सामान घ्यायचं कोणी एवढे. माझी आई पण बॅग घेऊन आल्या डोक्यावरून बघा. अरे आता काय राहिला, सकाळी चार वाजल्यापासून इथं बसला आणि आता परत पाठी जातोय. तर बघू शकता आपली लाल परी आली आणि आमची भोसलेवाडीतली किती गर्दी आहे बघा बसण्यासाठी. जाणाऱ्यांची घाई, येताना घाई तशी जाताना घाई. पण आता पाऊस थांबला आहे, आमच्याच असणार वाटतं का दत्त्याची आहेत काय माहिती. तर बघूया आता कोणाचे आहेत गाय. आता आधी बसून घेऊया. दहीवडी माझी माती माझा देश. सामान लावून घ्या रे, जातो पुढे जातो. यात्रा स्पेशल महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हा आहे ना महामंडळ, लांजा रावारी नाला सोपारा. तर जाणाऱ्यांपेक्षा सोडणाऱ्यांची गर्दी बघ किती आहे. <laughs> हे आमचे बंधू पॉवर लिफ्टर सुशांत आगरे. बसून घ्या आपापल्या जागेवर. हा आपल्या सीट बघा कुठे आहेत. हा? जातो ते काय आमचे सरपंच प्रकाश आगरे, <laughs> रावारीचे खजिनदार.
रावारीचे खजिनदार.
हा चला चला तुमची रिक्षा काढा. <laughs> हा काढू काढू लावाय.
इकडे ए तू सीट देतो आलं असतं ना.
हा मग चला ना, सीट देतो ना मी. तसा कुठं सीटवर असतो, इथंच असतो मी.
नाही म्हणून सांगितले ना.
हा हे सीट बीट यांच्याकडे होते, पल्लव आणि अमितकडे. हा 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 चला मित्रांनो, आपली गाडी आता
नाही नाही बोलले ना.
चला आधी बसून घेऊया.
भरलेली आहे. रावारी ते नाला सोपारा अशी आपली बस आता चालल्या. किती वाजले रे? पाच वाजले. पाच वाजता गाडी आपली आता इथून रावारीतून सुटले. तर बघू आता मुंबईला किती वाजेपर्यंत आपण पोहोचतो. गाडी हालते डुलते कडाडते. आपला रोडच तसा आहे त्याच्यामुळे गाडी हलणारच.
जायपर्यंत फुल आराम. हा बरोबर आहेत, केस बरोबर आहेत. आपले अमित आगरे धडाडीचे कार्यकर्ते. काय खोकतोय, जास्त मोदक खाल्ले वाटतं. आणि हे आपले दत्ताराम आगरे यांची फॅमिली. आणि आमच्या आमदार सीटवरती आहेत, बघू शकता. एक दोन तीन चार. हलण्याची मजा काय असते ते पाटल्या सीटवर समजते. दादा आहे ना पाटी. तर परी बसते, गाडी चालवते आमची, बघा कशी. हे बघ गाडी चालव, ब्रुम. इकडे बघ. हा चालव जोरात, इकडे बघ. हा नाही नाही बघत आहे.